श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कोर्ट-कचेरीची झंझट दूर करण्यासाठी हे व्रत ठेवा, कायमची कटकट दूर होईल. काही दिवसांनी विजया एकादशी येत आहे. या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात सुखशांती तर येतेच, पण वादविवादातही विजय प्राप्त होतो. यासाठी तुमच्या घरात देखील कोर्ट कचेरीच्या समस्या असतील व त्या मार्गी लावाव्या असे वाटत असल्यास तुम्ही हे उपाय करा. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय दिनदर्शिकेनुसार एका वर्षात 24 एकादशी येतात. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींचे स्वतःचे वेगळे महत्त्व असते. वैदिक काळापासून एकादशी तिथीचे व्रत करण्याची परंपरा आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे, ज्यांचे उपवास आणि नियम आणि नियमांचे पालन केल्याने तुम्हाला आयुष्यात चमत्कारिक फायदे होतात. अशामध्ये काही एकादशीचे व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात, तर काही एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला विजया एकादशी येते. या एकादशीचे स्वतःचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या विजया एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच कोणते काम अडकले असेल त्यातून मार्ग निघतो. तुमचे सुद्धा इतर काही कामात अडथळे येत असतील तर तुम्ही विजया एकादशीचे व्रत करा. यासाठी उपाय काय करावे व व्रत कसे करावे हे जाणून घेऊयात. विजया एकादशीला कराव्याचे उपाय. एकादशीला केलेले उपाय तुम्हाला सर्व कार्यात यश मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानले जातात. वर्षभरात 24 एकादशी असतात. या सर्व एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित असतात. यातच विजया एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. म्हणजेच कोणत्याही वादात, प्रकरणामध्ये किंवा इतर कोणत्याही कामात अडथळा येत असेल तर विजया एकादशीचे व्रत केल्यास त्या सर्व कार्यात यश प्राप्त होते. व्रत कसे करावे? एकादशीचे व्रत करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून भगवान विष्णूच्या मंत्रांचा उच्चार, स्तोत्रांचे पठण आणि विष्णू सहस्त्रनाम पठण करून व्रत करण्याचा संकल्प करा. एकादशीच्या व्रतामध्ये तांदूळ किंवा तांदळापासून बनवलेले कोणतेही खाद्यपदार्थ पूर्णपणे खाणे टाळावे. असे मानले जाते की त्याचे सेवन केल्यास व्यक्तीला दोष लागतो.
सर्व एकादशींमध्ये विजया एकादशीचे स्वतःचे महत्त्व आहे, ज्यामुळे सर्व प्रलंबित कामांना यश मिळते, वाद, खटले इत्यादी संपतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश्य नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.